नमस्कार, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. दत्त जयंती आणि मार्गशीर्ष पौर्णिमा, आज नशीब बदलण्याचा दिवस. जय जय रघुवीर समर्थ, जय गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आजचा दिवस साधा नाही. आज दत्त जयंती आणि मार्गशीर्ष पौर्णिमा हे दोन अतिशय शक्तिशाली दिवस एकत्र आलेले आहेत. अशी संयोगाची घडी अत्यंत दुर्मिळ मानली जाते. शास्त्रात काय म्हटलंय? या दिवशी केलेली प्रार्थना, दान, सेवा आणि जप सामान्य दिवसापेक्षा 1000 पटीने अधिक फलदायी असतो. आजचे कार्य तुमचे नशीब फिरवू शकते. घरात अडकलेली कामे सुटू शकतात, मनातील इच्छा पूर्ण होऊ शकते आणि दत्तगुरूंच्या दर्शन सानिध्याची अनुभूतीही तुम्हाला येऊ शकते. या दिवशी विशेष ऊर्जा का असते? मार्गशीर्ष मास हा विष्णूचा सर्वात प्रिय महिना आणि दत्त जयंती हा साक्षात त्रिमूर्तीचा अवताराचा दिवस. दोन्ही ऊर्जा एकत्र आल्या की काय होतं? मनातील नकारात्मकता दूर होते, घरातील अडथळे हटायला सुरुवात होते, वाईट ग्रह योग शमतो, आर्थिक प्रगतीचे दारे उघडतात, मनातल्या इच्छा दत्तगुरू पूर्ण करायला लागतात. याला दत्त प्रसाद योग असं म्हटलं जातं. आज करायची शक्तिशाली दत्त साधना. धूप दाखवा घरात अथवा देवघरात. धूप दाखवला तर दत्तगुरूंचा आशीर्वाद घरभर पसरतो. श्री गुरुचरित्रमधला 14वा किंवा 11वा अध्याय ऐका. या दिवशी तो अध्याय ऐकला, वाचला की अडकलेले काम होतात, मन शांती मिळते, दत्तगुरूंची उपस्थिती जाणवते. हा अध्याय दुपारी 12 ते 12:30 या वेळेत वाचायचा नाही, कारण हा दत्त दीक्षा वेळ असतो. श्री गुरुदेव जप 108 वेळा करा. हा जप आज केवळ जप नाही, तो दत्तगुरूंच्या ऊर्जेशी जोडणारा महामंत्र आहे. त्या दिवशी कुत्र्याला काहीतरी खायला द्या. पोळी, बिस्किट असं काहीतरी कुत्र्याला खायला द्या. दत्तात्रेय हे त्रिदेव प्लस पशुमाता आणि निसर्गाशी एकरूप असलेले देव आहेत. कुत्र्याला खाऊ घालणे म्हणजे थेट दत्तगुरूंना अर्पण करणे. याने आपले 7 पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होते, घरातील संकट शांत होतं, रस्त्यावरील अडथळे दूर होतात, पती पत्नीचे प्रश्न सुटू लागतात.
नंतर उंबराच्या झाडाला नमस्कार अर्पण करून त्याला प्रार्थना करा. उंबर हे दत्तगुरूंचे आवडते वृक्ष आहे. याला नमस्कार केल्याने इच्छा पूर्ण होते, भविष्य उजळते, नशीब बदलते. आज मिळणारे फळ. आजचा दिवस इतका शक्तिशाली आहे का? आहे इतका शक्तिशाली कारण आज दत्तगुरूंचा आशीर्वाद थेट तत्काळ कार्यरत असतो. लोक म्हणतात, आज एक प्रार्थना केली आणि दुसऱ्या दिवशी समस्या सुटली. नोकरीचे काम अडकले होते, आज काम निघून गेले. हे दिवस इच्छापूर्तीचे म्हणतात. गुरुदेव दत्त म्हणतात, तू एक पाऊल माझ्याकडे टाक, मी 100 पावले तुझ्याकडे येईल. आजचा दिवस तुला सोडून जाणार नाही. फक्त श्रद्धा ठेव, मी आहे तुझ्या पाठीशी. आजच्या या दिवशी दत्त जयंती आणि मार्गशीर्ष पौर्णिमा संयोगात तुम्हाला, तुमच्या कुटुंबाला समृद्धी, आरोग्य आणि सौभाग्य लाभो ही माझी दत्तगुरूंना आणि महालक्ष्मी मातेला प्रार्थना. जय गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दत्त दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ महाराज की जय. धन्यवाद. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि या अगोदरचे व्हिडिओ नक्की पहा. उद्या कोणते उपाय करायचे आणि कोणते नाही या अगोदरच्या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे, तर तुम्ही ते व्हिडिओ जाऊन नक्की पहा.